नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कापूस बाजार भावाबद्दल या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कापसाचा आजचा भाव काय आहे ते आपण या व्हिडिओत पाहूयात. सेलूच्या कृषी उत्पन्न बाजार समिती कापसाचा आजचा भाव 7521 रुपये एवढा आहे. गंगाखेडच्या बाजार समितीत कापसाचा भाव सरासरी 7085 रुपये एवढा आहे. यवतमाळच्या बाजार समितीत कापसाचा भाव 6900 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे आहे. पुसदच्या बाजार समितीत कापसाचा भाव 6800 रुपये एवढा आहे. बुलढाणा या बाजार समितीत कापसाचा 7100 रुपये एवढा भाव आहे. अहिल्यानगरच्या बाजार समितीत 6600 रुपये एवढा भाव मिळत आहे. चंद्रपूरच्या बाजार समितीत कापसाचा भाव 6850 रुपये एवढा आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाचा भाव 7446 रुपये एवढा मिळत आहे. अमरावतीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला 6900 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बाजार समितीत कापसाला 7250 रुपये एवढा भाव मिळत आहे. नागपूरच्या बाजार समितीत कापसाला 7080 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळत आहे. नांदेडच्या बाजार समितीत कापसाला 6825 रुपये एवढा भाव मिळाला आहे. वर्धाच्या बाजार समितीत 7100 रुपये कापसाला भाव मिळाला आहे. बीडच्या बाजार समितीत कापसाला 6975 रुपये एवढा भाव मिळाला आहे. माजलगावच्या बाजार समितीत कापसाला 6975 रुपये एवढा भाव मिळाला आहे. हे आहेत प्रमुख बाजार समित्यामधल्या कापसाचे भाव. अशा रोजच्या कापसाच्या भावाविषयी जाणून घेण्यासाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.